नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. राहुल गांधी यांनी निवडणुकीच्या प्रचारसभेमध्ये परत एकदा गांधी घराण्याची लाडकी असलेली ती गरिबीची भाषा समोर आणली आणि परत एकदा स्वतःचा हसं करून घेतलं. वास्तविक पाहता म्हणजे ही आताची गोष्ट नाहीये. 71च्या निवडणुकीमध्ये त्यांच्या आजी इंदिरा गांधी यांनी गरिबी हटाव अशी घोषणा दिली होती आणि तेव्हा त्यांच्या विरोधात म्हणजे Congress फुटल्याच्या नंतर इंडिकेट आणि सिंडिकेट असे दोन गट पडले होते, म्हणजे संघटना Congress आणि एक इंदिरा Congress. यांच्या विरोधामध्ये हे सगळे सिंडिकेटवाले बाकीच्या विरोधी पक्षांना एकत्र करून एक त्यांनी आघाडी, आता जी तथाकथित सो कॉल्ड इंडिया आघाडी आहे ना, तशीच एक आघाडी त्यांनी उभारलेली होती आणि त्याच्यामध्ये इंदिरा हटाव अशी घोषणा होती. आणि इंदिरा गांधी, राहुल गांधींच्या आजी यांनी एक फार लोकप्रिय घोषणा किंवा त्यांचं ते वाक्य फार गाजलं होतं, मैं कहती हूँ गरिबी हटाओ और वो कहते हैं इंदिरा हटाओ. लोकांपर्यंत ते बरोबर पोहोचलं, त्याच्यातून काय व्हायचं ते झालं आणि अतिशय थम्पिंग मेजॉरिटी आपण ज्याला म्हणतो, 2/3 इतकी त्यांना बहुमत मिळालं आणि इंदिरा गांधी प्रचंड मताने निवडून आल्या. 1971च्या निवडणुकीमधली गोष्ट. आज जवळपास तशीच परिस्थिती झालेली आहे. मोदींनी एकतर्फी सगळी एक निवडणुकीचं प्रचाराची सगळी यंत्रणा ओढून नेलेली आहे. सगळी पूर्णपणे भारतभर त्यांची संघटना काम करते आहे, कार्यकर्त्यांची, त्यांचे बरोबरचे जे पक्ष आहेत ते त्यांना मन लावून साथ देत आहेत. सगळे मिळून मोदींनी पंतप्रधान व्हावं यासाठी प्रयत्न करतायत. अगदी त्यांच्या सोशल मीडियावरच्या जाहिराती पण गाजतायत. आणि इकडं इंडिया आघाडीचा घोळ असा आहे की कोण कुणाबरोबर आहे आणि कोण कुणाबरोबर नाही शेवटपर्यंत. म्हणजे आज आता तुम्ही हा Video ऐकता तेव्हा पहिल्या टप्प्याचं मतदान चालू झालेलं आहे आणि तोपर्यंत काही कोणाचा कोणाला ताळमेळ लागलेला नाही. प्रचार सभेचे मी तुम्हाला उदाहरण सांगतो, मग त्या त्यांच्या भाषणातल्या गरिबीची भाषेचा कसं निसंदर्भ होऊन गेलेला आहे, निरर्थक कसं झालेलं आहे ते तुमच्या लक्षात येईल. आत्ता सुद्धा पंतप्रधान पदावरती असलेल्या मोदींनी 36च्या जवळपास सभा पहिल्या टप्प्यासाठी घेतलेल्या आहेत आणि राहुल गांधींच्या सभांची संख्या फक्त 16. जे स्वतःला मोदीचे प्रतिस्पर्धी म्हणून घेतात, ज्यांचा चेहरा पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून समोर केला जातो, त्यांच्याकडे आत्ता प्रत्यक्षामध्ये सरकारी कुठलं पद नाहीये वेगळं असायला आपल्या कामामध्ये. त्यांना सुद्धा मोदी जितके सभा घेतात तितक्या सभाही घेता आलेल्या नाहीयेत, बाकीचं तर पुढचं सोडा. आणि आज जे म्हणतात की बाबा गरिबी खटाखट खटाखट लगेच ATM मधून जसे पैसे येतात तसे खटाखट पैसे येतील, गरिबांना देऊन गरिबी दूर होऊन जाईल. पत्रकारांनी जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये विचारलं तेव्हा मग त्यांना चाचपडत आपलं वाक्य बदलावं लागलं आणि गरिबी ताबडतोब दूर होत नाही हे जाहीर कबूल करावं लागलं राहुल गांधींना. त्यांना जे कोणी काय सल्ला देते ते काय सल्लागार म्हणजे गार सल्ला देणार आहेत की काय असं कळत नाही.
इंदिरा गांधींनी तेव्हा भाषा केली होती गरिबी हटाव. गरिबी ही नेहरूंनी आणलेल्या समाजवादी आर्थिक नियोजनातून तयार होते हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. गरिबी ही शेतीचं शोषण केल्याच्या नंतर तयार होते. शेती गरिबीचा कारखाना ही प्रत्यक्ष Congress चं धोरण राहिलेलं आहे. Congress च्या या धोरणामुळे नेहरूंपासून, इंदिरापासून, राजीव गांधी, नंतर सोनियाच्या काळात या सगळ्या ह्याच्यामध्ये गरिबी वाढण्यासाठीच उद्योग केला गेला. परिणामी गरिबी हटाव ही घोषणा लोकप्रिय ठरली, कारण की गरिबी तशीच आहे. पण मनमोहन सिंग हे अर्थमंत्री असताना किंवा ह्यांच्याच Congress चे PV नरसिंहराव पंतप्रधान असताना खुलं धोरण स्वीकारलं गेलं आणि पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणामध्ये बाजारपेठ खुली झाली. त्याचा परिणाम म्हणजे लक्षणीय प्रमाणामध्ये ज्याला तथाकथित भाषेमध्ये तुम्ही गरिबी गरिबी म्हणता त्या गरिबीला कमी व्हायला प्रत्यक्ष सुरुवात तेव्हा झाली 1991 पासून. तेही पंतप्रधान Congress चेच असलेले पण गांधी घराण्याचे नसलेले PV Narasimha Rao यांच्यापासून झाली. म्हणजे हा जो गरिबीचा कारखाना आहे ना, तो काँग्रेसी गांधी घराण्याचा कारखाना आहे. तशा अर्थाने Congress चा पण तो नाही. इंदिरा गांधीच्या काळामध्ये हे उच्चारलं गेलं. राजीव गांधींनी ते हे कबूल केलं होतं की ज्या सगळ्या काही योजना आखल्या जातात, म्हणजे गरिबीचं कारण त्यांनी सांगितलं होतं एका अर्थाने की त्याच्यामधल्या 1 रुपया जर वरतून Delhi तून खाली पाठवला तर फक्त 15 पैसे पोहोचतात, 85 पैसे व्यवस्थेमध्ये गायब होऊन जातात. म्हणजे ही काही सगळी व्यवस्था करून ठेवलेली जडजंबाल सरकारी व्यवस्था, लालफितीचा कारभार, ते सगळं काही खाऊन टाकतं आणि प्रत्यक्षात जो काही निधी पोहोचायचा आहे तो तिथपर्यंत पोहोचत नाही. आता मोदी शासनाच्या काळामध्ये जेव्हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सरळ खात्यामध्ये पैसे द्यायला सुरुवात केली, ही सगळी गळती संपून गेली. त्याच्यामुळे यांचं बोलणं निरर्थक ठरतंय. सोनियाच्या काळामध्ये दोन योजना मोठ्या गौरवल्या गेल्या, त्यांचं कौतुक केलं गेलं. एक तर मनरेगा, महात्मा गांधी राष्ट्रीय काय म्हणता येईल त्याला रोजगार योजना अशी राबवलेली होती, आणि दुसरी म्हणजे फूड सिक्युरिटी. दोन्हीही पूर्णपणे निरर्थक ठरलेले आहेत. तुम्ही जे 300 रुपये पर डे रोजाची त्यांना खात्री देतात ते फक्त वर्षातला 100 दिवसाचा रोजगार. आज उलट तोच माणूस, तोच रोजगार. मी या छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, इथून जवळ ज्या ठिकाणी हा आमचा स्टुडिओ आहे, कामगार चौक आहे आणि मी राहतो त्या पीर बाजार, तिथल्याही चौकामध्ये कामगारांचा बाजार भरतो एका अर्थाने रोज सकाळी. या दोन्हीही ठिकाणी मनरेगामध्ये जे पर डे आणि वर्षाचे फक्त 100 दिवस सांगितलेले आहेत, तितक्या पैशावरती एकही मजूर मिळत नाही. आज मजुराचा भाव किमान 400 रुपये पर डे, 500 रुपये पर डेच्या पुढे गेलेला आहे. मग तुमच्या मनरेगामधली ही जी काही किंमत आहे ती कशासाठी आहे? MSPची तुम्ही किंमत जाहीर करायची, आम्ही शेतकरी संघटनेत जे सांगतो ते मध्ये, आणि त्याच्यातून प्रत्यक्षामध्ये ती उलटून केव्हाच पुढे निघून गेलेले असतात बाकीचे भाव बाजारातले. त्याच्यामुळे ह्यांनी जो काही गरिबांच्यासाठी म्हणून त्यांच्या रोजगाराची योजना केली ती फेल ठरली. फूड सिक्युरिटीच्या बाबतीत तर माझं आव्हान आहे, <clears throat> तुम्ही कोणीही कुठल्याही काम करणाऱ्या तुमच्या दृष्टीनं तुमच्या घरातल्या असो आजूबाजूच्या असो, त्याला तुमच्या घरातलं अन्न देऊन पाहतो नेतो का बघा.
कोणीही आज अन्न न्यायला तयार नाही, शिजलेलं अन्न न्यायला तयार नाही. सगळ्या जगभरामध्ये ज्याला धान्य म्हणतात, ग्रेन, ते एकूण लोकसंख्येला पुरेल याच्या सव्वापट उपलब्ध आहे, फक्त भारतात नाही. त्याच्यामुळं पापी पेट का सवाल है वगैरे किंवा गरीबाला खायला नाही, हे सगळं आता झूट आहे. आज उलट तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जर कुणालाही असं विचारा, तुम्ही ज्याला गरीब म्हणता त्याला, तुला पैसे पाहिजेत का धान्य पाहिजे, कोणीही धान्य घ्यायला तयार नाही. तुम्ही वाटता आहात शेतकऱ्यांनी ते कृषी कायद्यासाठी आंदोलन केले, सरकारने माग घेतलं आणि उलट त्यांना धोबी पछाड असा दिला या सगळ्या शेतकरी आंदोलनवाल्यांना. MSP प्रमाणे ते धान्य बेभाव एका अर्थाने खरेदी केलं आणि ते आता रॅशनवरती वाटले. ह्याच्यातून म्हणजे Congress चा डाव Congress वरतीच भाजपवाल्यांनी उलटवला आणि यांना त्याची खबरच नाही. त्याच्यामुळे ही जी काही गरिबी हटावची जी भाषा आहे यांची, ती निरर्थक झालेली आहे नवीन ह्याच्यामध्ये. त्याच्यावरची उसंत वाणी, पुन्हा गरिबीची भाषा खटाखट, राहुल पोपट मिठू मिठू. आजी तेव्हा बोले गरिबी हटाव, राजकीय भाव चढे तिचा. वाज वाजविती तीच जुनी धून, मूर्ख समजून जनतेला. मनरेगा आणि फूड सेक्युरिटी वाजवली शिट्टी सोनियांनी. गरिबीची ऐसी आटलेली गाय, मतांची ना साय येई आता. राहुलचे सांगा कोण सल्लागार, वास्तवाचे ठार भान नाही. गरिबीच्या नावे मारती जे मजा, त्यांना मिळे सजा कांत म्हणे, त्यांना मिळे सजा कांत म्हणे. गरिबीसाठीच्या ज्या योजना राबवल्या जात होत्या त्या सगळ्या योजनेतून जे प्रत्यक्ष राबवणारे होते त्यांचा फायदा झाला, नोकरशाही बळकट झाली, नेत्यांचे खिसे भरले गेले, पण गरिबांना फायदा झाला नाही. त्याच्या नेमकं उलट 91च्या नंतर जे खुलेपणाचं धोरण आलं, बाजार खुला होत गेला, बाजारपेठ विस्तारत गेली, संरचनात्मक कामे, रस्ते, वीज, पाणी, रेल्वे यासारखे उभे राहिले आणि त्याच्यातून फार मोठ्या प्रमाणात रोजगार, नोकरी नाही, दोनमध्ये मी फरक करतो. आणि हे राहुल गांधी सारख्यांना आणि त्यांच्या सल्लागारांना तर कधीच कळलेलं नाही. जे मोदी सरकारला नीट कळलेलं आहे, रोजगार निर्मिती म्हणजे फक्त नोकऱ्यांची निर्मिती नाही, स्वयंरोजगार, छोटा मोठा रोजगार हा मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतो केव्हा संरचना मोठ्या प्रमाणात तयार झाल्या तर, आणि ते आता मोठ्या प्रमाणात दिसतं आहे. जसं जसं यांची वाढ होत जाईल तसं तसं ह्या सगळ्या लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होईल. आणि गरिबीची जी भाषा इंदिरा गांधींनी वापरली, राजीव गांधींनी वापरली, सोनियांनी वापरली, आता राहुल गांधी वापरतायत, ती पूर्णपणे निरर्थक कसं आहे याची अनुभूती त्यांचेच जे म्हणून लाभार्थी असतात हे असं म्हणतात त्यांना येईल. निवडणुकीत फायदा होणं तर सोडाच, उलट ह्यांची सगळी जी मांडणी आहे ती काळावरती निरर्थक ठरत चाललेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.